Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सामाजिक कार्यकर्ते मतीन सय्यद, अखिल बॉस यांचा वाढदिवस साजरा. दारुल उलूम रजाय महबूब मुकुंदनगरमध्ये सामाजिक कार्यकर्ते अखिल बॉस आणि मतीन सय्यद यांचा वाढदिवसाच्या निमित्ताने शालेय विद्यार्थ्यांना वह्या, पेन तसेच मिठाईचे वाटप करून वायफट गोष्टींना फाटा देत साध्या पद्धतीने समीरभाई फ्रेंड सर्कल यांच्या वतीने साजरा करण्यात आला. मतीन सय्यद आणि अखिल बॉस हे नेहमीच सामाजिक कार्यात कार्यरत असतात. समाजातील दुर्गम घटकांना मदत करण्यासाठी ते नेहमीच सहभागी असतात. तसेच शारीरिकदृष्ट्या अपंग, वृद्ध, महिला आणि मुले अशा समाजातील लोकांसाठी मदत करण्यासाठी तत्पर असतात. गरजूंसाठी आरोग्यसेवा पुरवणे, सर्वतोपरी मदत पोचवितात, ज्यामध्ये समाजाच्या सुधारणा, कल्याण आणि प्रगतीसाठी विविध उपक्रम आणि सेवा आयोजित करण्यामध्ये सहभाग असतो. त्यांच्या कार्याची दखल घेत समीरभाई फ्रेंड सर्कलच्या वतीने दारुल उलूम रजाय महबूबमध्ये सामाजिक कार्यकर्ते अखिल बॉस आणि मतीन सय्यद यांचा वाढदिवसाच्या निमित्ताने येथील विद्यार्थ्यांना शालेय वह्या, पेन तसे मिठाईचे वाटप करून उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसाच्या दिवशी परिसरातील नागरिकांनी फ्रेंड सर्कलच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या.
Zero News, it's news impact.